राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? स्वागत आहे आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
पिशवी द्या इकडे.
आणि घरपरपंचा म्हणलं की जेवढ्या काय घरपरपंचात गोष्टी आहेत ते सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे का नाही, बरोबर आहे का? पण आज इकडं दळण नीट करायला कोण आलंय बघा. भाऊ आलाय, भाऊ मदतीला आलाय बहिणीच्या इथं.
नमस्कार.
बघा काय काय चालू आहे.
हे गहू नीट करायला चालू आहे.
होय. आणि बहीण तर काय बोलत ना, खाली मान घालूनच चालू आहे खेळ.
तुम्हाला काय तवा तुम्ही बोलत बसता, आम्हाला लय काम असतं.
होय, म्हणजे मला बिनकामी म्हणता काय लागा तुम्ही?
नाही हो, कामच आहे की अहो तुम्ही तुमचं.
बघणं तुमच्याकडे बघणं म्हणजे काम आहे का माझं?
मग लय मोठं काम आहे.
कडायचं बारीक त्याच्यात
येत आहे नीट करायचं मला
येते त्याच्यामुळं या चाळणीनं खडं सगळं पडते बारीक बारीक असल्यावर खाली खाली.
सगळं येत आहे. बहिणीने भावाला दळण करण्यासाठी मदत केली. बघा कोण करतं का कोणासाठी? अशी माया लागती, असा लागतो मेहुणा, आहे का नाही?
काय करायचं, करावं लागतंय. काय करायचं,
काय करायचं म्हणजे
काम करावं लागतंय म्हणलं.
केलंच पाहिजे, केल्याशिवाय चपात्या खाय मिळते त्या.
मग काय तर नाही की नाही तसे.
हा मग काय चाललंय काय नाही? फॅमिलीला बोला, तुम्ही बोला, लय दिवस झाले.
मला वाटतंय तुम्ही काहीतरी आम्हाला गार खायला आणावं.
होय, गार हाय फ्रीज
घर
तर पाणी नको, खायचं आणा, प्यायचं नको.
मध्ये ठेवली पाण्याची बाटली, देतो पाणी, थांबा जरा. खावणी लागतं लय बी थंड.
कारण काय होतंय म्हणलं जरा मेहमाना जरा काहीतरी दिन खायला आल्यावर गार
हा काय खायची इच्छा आहे?
चोकोबार.
होय, आवडतंय तुम्हाला?
हा लय आवडतं
मला वाटलं चॉकलेट म्हणतात काय.
Chocobar ice cream.
बरोबर, आणू आईस्क्रीम आणू. सर्दी बिर्दी झाली पुन्हा व्हायचा राडा.
नाही उन्हाळा आहे की आता.
आधीच काय काय मंडळी फॅमिली म्हणते ती असं नाक पुसलेला बाबा हात बी धुत नाही म्हणते ती, <laughs> आहे का नाही?
नाही मला सर्दीच होत नाही कधी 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 शेंबूड होत नाही, येत नाही मला.
बर, मग अजून काय चाललंय आपल्या फॅमिलीला?
ते काय होतं, नाकाला खाजवलं की ते असं आपण हात करतो ना असं.
काय बोला दोन गोष्टी. हा
माझं बी लय नाक खाजवतं, नाकाचा शेंडा बरोबर खाजवतो. ते माणसाला लगे वेगळंच वाटतं.
असं आहे,
हे बघा बघा बारीक गहू कसं पडते हो का खाली चाळणीत नाही हो का.
तीच कडगाव पडते ते खाली.
किचकाट गहू बारीक रेती खड असलं तर पडत्यात नाही.
पाकडा येतं का तुम्हाला?
होय
दे का मला बघू दे, पाकडा येतं का? योगेश भाऊंना
येतेच पकडायला
दावावर पाकडून बघू द्या मला.
इतके नाही.
हा
पण ती आताची सोपं वेगळी जायची, पहिली सोपं वेगळीच होती.
आपलं
सोपी सोप बघा बघू. बया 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 जमतंय की.
हाडसा आहे, पाकड आहे, ओकड आहे.
सगळंच जमतंय की. आणि मंडळी तुम्हाला एक सांगायचं बरं का, आता पूजा बी हे ऐकू, आमचं लग्न झाल्यापासून तिनं तोंडानं सांगायचं दळण किती दिवस झालं ती करते आता. खरं खरं सांगायचं, खोटं नाही सांगायचं.
आता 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 ह्या 9 वर्षात मी दळण करायला लागले बघ.
थांबा 2 मिनिटं. हा किती
9 वर्ष. नाही, खरं सांगितलं म्हणलं, ह्या 2-3 वर्षात मी करायला लागले या दळण. तर आम्ही दोघं करायचो, कारण मी कधी केलं नव्हतं लग्नाच्या आधी दळण, कधीच केलं नव्हतं. लग्न झाल्यावर करत होते.
म्हणजे पूजाला लग्नाच्या आधी कधी दळणच नीट करायला नाही. जा 1 वर्ष झालं सुटलंय आता दळण बिळण, 2 वर्ष झालं, नाहीतर मलाच दळण करावं लागायचं. तुम्ही म्हणताल बसते
काय होतंय तेव्हा लेकर बारकी होती, तुम्ही केलं तर काय असत तेव्हा?
दाजी बसत्यात, दाजी बसत्यात, सगळं काम करावं लागतं. आणि असं बी नाही काय म्हणजे काय तिला नाही केलं म्हणजे काय तिला येत नाही असं काही नाही, पण हळूहळू शिकली. जसं जसं मी तिला रपकं लावायला चालू केलं.
<laughs> लावायला चालू केलं.
<laughs>
कोणी कोणाला लावलं?
काय सांगावं बाबा, दोघं जण मिळून आहे हानचाल दाजीला.
कोणी कोणाला लावलं रक्क? नाही बाबा, कशाला हाणायचं तेव्हा?
पूजा
नाही, मी खडं काढायचे आणि ती नुसतं पाकडून द्यायचं. मी कधी पाकडलं
हा तिला पकडायला येत नव्हतं, दळण नीट करायला येत नव्हतं, तिला कपडे धुवायला येत नव्हती, तिला भाकरी करायला येत नव्हत्या. का चपात्या?
चपाती आल्या.
जेव्हा येत होता का तुम्ही सारीत होता हो?
<laughs> नाही खरं नाही, सिरियसली नव्हते येत, पण शिकली. आणि
जेव्हा येत होता का?
हा जेवायला होय, मला जेवायला येते की.
हा, तुम्हाला नाही वा, ह्यांना जेव्हा येत होता का तुम्ही चारीत होता हो?
हा बाय पूजा ताईला तुमच्या होय.
हा,
काय करायचं आता, काय सांगून उपयोग आहे का आता काय?
आम्हाला तर कळायचं की लय जाच करीत होता हो तुम्ही.
मग तसंच असतं आपल्याकडं, ती नाही सांगू दे तिला. होय
असू दे आता, काय मागचा दिवस काय.
काय करतात झालं म्हातारा आता तुम्ही, आता काय तेव्हा
4 गेलं आणि 2 राहिले.
असं झालंय.
मग काय तर हाती गेला आणि शिपूट राहिला.
अजून
<laughs>
काय बी करा पण माझ्याशिवाय सपना तुम्हाला.
हे नारळ कसला आहे हो? कवळा आहे का? खायला चांगलं लागेल का?
होय
पाणी लय वाजते बाहेर गटा गटा.
आहे पाण्याचं आहे, कवळाच नारळ आहे ते. खायचं आहे तुम्हाला?
पाणी प्यावं की एक नारळाचं पाणी पिलं तर सलाईन लावले होते.
असं आहे काय?
वा.
बरं प्या, खावा, काढा मलई त्यातली टलई.
मलाच आहे बाई, आता बाहेर आहे.
हाय थोडा कवळा, पाणी निघाल त्याच्यामध्ये. म्हणजे नारळ खा वाटला काय?
हा,
काय चोकोबार खा वाटतोय, नारळ खा वाटतोय, काय खरंच नाही, सुट्टीच नाही. आणि ते त्याला
नारळाचं, वाल्या नारळाचं मोदक तर लय भारी होतात, खसखस मनुको टाकून एकच नंबर.
एक दिवशी आम्ही खास व्हिडिओ करून बघा मोदक. काय हो मोदक
होय करा की अहो, बघू द्या की.
हा, मला तर लय आवडतात मोदक. त्या बी उकडीचं मोदक, तळायचं नाही तर उकडून ह्या बटरावने मोठं मोठं एक एक करायचं मोदक.
हां हां उकडूनच करायचं.
मोदक, वरण भात आणि पापड.
एकच नंबर खायला.
लय खायचा ना लय महिंदा.
<laughs> उकडीचं मोदक करू आपण एक दिवशी मस्त मिक्सर मधनं काढून नारळ हे चांगलं लागते खायला.
बरं चालतंय, करा चारा बघू कवा चारताय दाजीला, बघू द्यात मला.
चावतं का तुम्हाला?
काय झालं मला काय दात नाही काय, मोठं मोठं आहे दात.
<laughs>
दोन तुमचा दोन ती माझा एक दात आहे, एवढं मोठं आहे दात.
होय, हातीचं तर नाही ना बसवलं.
हो. नाही नाही.
<laughs>
मग काय चाललंय मंडळी, काय नाही?
काय ऊन लय पडलंय अहो, लयच लय टेम्परेचर बेकार काय उन्हाचं.
उन्हाळा आहे म्हणल्यावर असंच होणार. आणि आबाळ बी आले बाबा करड.
आबाळाचं बी लय ऊन लागतं, लयच टेम्परेचर विचित्र आहे.
आता कधी म्हणतो टाकलं.
काय करायचं, आम्ही काय बसलो नाही बरं का, काम होतं आज, काम वगैरे झाले आणि आता जरा थोडं मला इसावा घ्यावा. पण गव्हाचं दळण संपलं होतं, तर मग
पोरं लय वैतागली चपात्याला, मग काय दळणच केलं नाही.
ह्या 8 दिवसात पोरांना चपाती म्हण दिलीच नाही.
मग आता मग भाकरीच देतो.
हा अहो
खाल्ली का भाकर?
खात होती पोरं.
भाकर मागून म्हणते ते, ए मम्मी चपात्या आणि फेपात्या करू नको असल्या,
येस तर म्हणलं असलं करूच नको, भाकरच दे.
मला
भाकरी करत जा खायला. डब्याला बी भाकरीच न्यायची पोरं, चपात्या नेल्या की डबाच माघारी आणायला लागली.
वैतागली असते रे चपात्याला.
मग दळण करावं म्हणलं, ह्या काही बहीण भावंड करते ती दळण,
तुम्ही गिरणीत तर ठेवल्यासारखी
तर
लय मोठं काम आहे त्यांच्याकडे.
तिला माहितच नाही गिरण कुठं आहे. कुठं आहे गिरण?
गावात
पाणी कुठं आहे? हापसा कुठं आहे? कुणीकडं आहे?
शाळेपाशी
हा शाळापाशी कुठेची?
तिकडे आहे तर
रस्त्यानं चाललं की दिसतंय.
विशेष वाटतं मला की म्हणजे पूजाला अजून पाणी कुठं आहे ते माहित नाही, तिला गिरण कुठं आहे ते माहित नाही, दुकान कुठं आहे ते. तुम्ही म्हणसाल काहीतरी सांगताय, 9 वर्ष झालं दुकानाला बी असते का जाते का तू सांग, कुठल्या अंगाला आहे तेवढं सांग नुसतं, कुणीकडं आहे
ते हळदी कुकालाच फक्त बाहेर निघतात तेवढ्या सक्रातीला, लक्ष्मीच्या टायमाला. ती बी इथं दोन शेजार पाजारीच्या घरी.
आहे का? आणि त्याच्यामुळेच अक्कल कमी आहे.
नाही जावं की मग दुकानात मला सांगतो चॉकलेट गोळ्या घ्यायला.
अहो आमच्या बहिणीला पहिल्यापासून घराच्या बाहेर काढलंच नाही, बापानं काही कामच लावलं नव्हतं, त्याच्यामुळं ते वळण पहिलं असतं म्हणजे कसं
असं झालंय काय? आता भावानं सगळं केल्यावर कशाला बहिणीला माहिती पडतंय काय करायचं आहे का नाही?
मग काय तर आमच्यात बाहेर अजिबात लावत नव्हती,
असं आहे का?
भाऊ जायचं बाहेर सारखं काय आणायचं म्हणून.
किती आकडली बहीण बघा ते.
आकडली म्हणजे
मग काय चाललंय मंडळी, काय नाही? आता कुकरमध्ये आतमध्ये कुकर लावलाय, शिट्या होत्याल्या. आज शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खायचा, बरोबर आहे का? कारण उद्यापासून लागायचा आहे चैत. आता शिट्याचा आवाज येतो मला, तो का हळूच हळूच वाजतोय, आला का नाही? <laughs> हा सारखं सारखं नॉनव्हेज खाऊ नये, पण आम्ही बी आता ऐकलंय सारखं कटाळा आलाय बघा. आज आता खाल्लं ह्याच्यावर महिना सव्वा महिन्यानंच खायचं आता.
आहे का ना?
पाडवा झाल्यावर, आमुषा झाल्यावर.
सही झाल्यावर.
तुम्हाला दम निघाल का बहीण भावंडाला?
का निघणार नाही?
होय.
मग मी तर सोडून द्यावं म्हणते, पण उगा तुम्ही मला म्हणता नको सोडू.
काय मी असं माळात घालाय म्हणलं, काय ते खाण्यात चव आहे का हो तसलं राक्षसी
मग
कशाला त्या
खाणं,
काय
पांडुरंगाला पापात घालताय र?
राक्षसी खाणं झालं ती.
उगा आम्ही बंद करायचं म्हणतोय,
तुम्ही आणताय म्हणून खाताय. <laughs>
<laughs>
बंद करायचं म्हणाय, पण तुम्ही उगा आणताय एवढा खर्च करून, मग त्याच्यामुळे मग खावं वाटतं मग.
नाक होण्यापेक्षा
असू द्या बाबा, असू द्या, घ्या खाऊन पिऊन राहावं माणसानी. काय नाही तर मानव जन्मात नाही नाही मानवा जन्म हा पुन्हा. आणि खा मटण.
मग तेच खावं होय, तूप खावं, श्रीखंड खावं, पुऱ्या कराव्या, भज करावं.
बर ठीक आहे, करा की खातो, करा.
<laughs>
आणि कमेंट करून सांगा कुठला पदार्थ करू आम्ही. आता कमेंट केल्यावर कसं कळतं काय करावं म्हणून, त्याच्यावर सांगा.
हा काय करू ते सांगा. आता काय शाकाहारीच आहे महिनाभर, त्याच्यामुळं काय काय करू सांगा आम्हाला.
शिटी खाली पडत नाही काय मतानं?
जावा की तेवढं करा आता, तेवढं तरी करावं.
दाबू काय शिटी? बर आलो. हे काही असं आहे. आणि म्हणते ती दाजी काय कामाचं नाही तर दाजीला काम लावीत जावं म्हणते ती. तिथं बी घोटाळा करून ठेवलाय. ती बसली शिटी गप आता. आता नाही कालवा करायची. पाणी ओतलंय का बरोबर त्याच्यात?
मग पाणी झालं तिथं एक जर्मनचं बघू नाही बघा, एक दोन अडीच तांबे पाणी वाटलं.
बर कुठं बरं आलंय दळण तुमचं? हो
आमचं दळण आता झालं, आता काही शेवटचा गहाण आहे हे बघा.
होय, मस्त आहे बाबा, जाम आहे रे बाबा.
मग ओकेच. तुम्ही या ठेवून परवा दिवशी मग पोळ्या करायला होईन आपल्या, पोळ्याच्या गुढीपाडव्याच्या पोळ्या.
होय होय होय, गुढीपाडवा आलाय आता जवळ. हो
आणि उद्या सोमवार सोडायला श्रीखंड पुरी असं
बरं चालतंय, करा. काय ना बघा आपलं कसं असतंय, तुम्ही चटणी भाकर जर दिली का तरी आपला आनंदानं खात असतोय आपण, असं काय.
का तर तुम्हाला माहितच आहे आम्ही काय करत नाही, म्हणून चटणी भाकर दिली तरी खाणार आहे काय
असू द्या बाबा, म्हणा काय बी गरीबाला असेच शाळेत दिले डोळ्यात घातले आणि करते ती मला. करता का नाही खरं सांगा बरं.
नाही बी.
नाही. आता तुम्हाला एक दिवशी करायला लावायचं बरं का. सगळी म्हणते ती कसं करतात बघायचंय आम्हाला, कसं दिसतंय करताना.
अव फॅमिली सगळं येतंय करायला, त्यांना काय येत नाही असं नाही. कांदा लावा येते, खुरपा येतंय, चिचा फोडा येते, ते
हो सगळं केलेलं आहे, काय तेच टेन्शन नाही. माणसाला कशात आडगं राहून सगळं आलं पाहिजे बघा.
गवऱ्या लावा येते, ते म्हैस तवा धार काढा येत होती.
होय दार काढायचं सगळे. ए पिलो ये,
धार काढायचं वैरण पण दूधच खात नव्हतं.
उन्हात जाऊ नको.
दुधाला काय होतं का आवडतच नाही तुम्हाला.
कोणाला आवडतं की त्याचं काय नाही.
मला दूध कसं आवडतं माहितीये का?
साय आलेलं
लाल झरत चुलीवरचं दूध तापवायचं आणि भाकरी साई आलेली आणि मस्त मकाची भाकर किंवा बाजरीची भाकर आणि तूप,
शेंडवाला आहे, शेंडवाला. हा होय.
आणि मस्त काला करून खायचा, एकच भाकर फक्त, लय नाही.
होय.
हो.
साय.
साय भाकरी आलेली पाहिजे
झालं आता चैत चालू झालं की तीच खायचं.
तर आपण दूध खातो तसलं, पण आता काही दूध नाही, त्याच्यामुळं एकात काय आणायला
मेवना वाळून चालला दूध नाही म्हणून बघा, उन्हानं वाळायला लागला.
<laughs> दूध नाही मग आता महागायला दूध म्हशीचं, पण भेटत बी नाही. लोक काय देतात चांगली, काय देतात पाणी वाटून.
हा.
हो.
बरं चालतंय मंडळी, चला मग झाले आता दळण तर झाले ह्या बहीण भावंडाचं. ती काय मला अशी द्यायला लावते ती सारखी, ह्यांना काय काम आहे काय? होय.
काम नाही की काय,
हा, आणि मला म्हणते ती बसताय तुम्ही नुसतं.
काम नाही की तुम्हालाच लावतो काम, इकडे या गिरणीत ठेवून.
होय, आणतो की दळून. तर चला मग भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर घरपरपंचा या चॅनल आजपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला
लाईक करा.
शेअर करा.
धन्यवाद. चला बाय.
आणि त्यात आता गार काहीतरी खाऊन.
होय, आणतो. <laughs>